नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन आणि चैतन्य विचार करत असतात की आपल्या मनातलं कसं सांगायचं सायलीला. अर्जुन ह्या टेन्शनमध्ये असतं तेव्हा मात्र चैतन्यही त्याला सतत चिडवत असतो आणि अर्जुन मात्र पुन्हा पुन्हा त्या स्वप्नामध्ये हरून जात असतो की आम्ही खरे नवरा बायको आहोत. आणि तेव्हा आता चैतन्य म्हणतो, हो तू आता स्वप्नच बघत बस, मी जातो. तर तेव्हा पुन्हा तो म्हणतो, नाही रे, आपल्याला आता विचार तर करायला हवा. तर तेव्हा चैतन्य शाहरुख खानचं त्याला आयडिया देतो. तेव्हा तो म्हणतो, हां बरोबर आहे, त्याच्यामध्ये कसं सिमरननी मागे वळून बघली बघितलं होतं तेव्हा किती छान वाटलं होतं, असं तो त्याला सांगू लागतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, हां मग तू काय आता सायली वहिनीला बस स्टॉपवर नेणार आहेस का रे? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही रे, बस स्टॉपवर कशाला नेईल, महत्त्वाचं काय आहे, तो सीन पण महत्त्वाचं नाही आहे, महत्त्वाचं काय आहे त्यांच्या चेहऱ्यावर हसू येणं. आता मी त्यांना लेटर लिहितो आणि ते लेटर लिहिल्यावर ते वाचताना जर त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं ना, मी समजून जाईल की खरंच त्यांचं पण प्रेम आहे माझ्यावर. हे ऐकून आता चैतन्याला पण त्याची कल्पना आवडते आणि तो सुद्धा होकार देतो. दुसरीकडे मात्र नागराज आणि महिपत दोघंही वैतागलेले असतात, कारण आता त्यांना कळतच नाही काय करायचं. प्रतिमाला सुद्धा त्यांना संपवता येत नसतं आणि प्रियाचा सुद्धा वैताग आलेला असतो. इकडे महिपत त्याला सांगतो, अरे सोपा मार्ग आहे, मी सांगतो तुला. तेव्हा नागराज म्हणतो, नको रे बाबा, तुझे प्लॅन असे असतात ना की सगळं अंगाशी येतं. तेव्हा तो म्हणतो, काही अंगाशी येणार नाही, फक्त माझं एक ऐक जरा. तेव्हा महिपत त्याला सांगत असतो, एक काम कर, वाटीभर झोपेच्या गोळ्या दे आणि ते तिला देऊन टाक, ती अगदी मेल्यासारखी झोपेल बेडवर आणि तेव्हा उशी घ्यायची आणि दाबून टाकायचं, तेव्हा कोणालाच काही कळणार नाही, असं नागराज म्हणतो. आणि त्यावर नागराज हसू लागतो, म्हणजे शेजारी झोपलेल्या प्रियानीच हे केलं असं सगळ्यांना वाटेल. तर मात्र महिपत हसून म्हणतो, हां मग बरोबर आहे ना, आईचा जीव घेतला लेकीने, लेक जाईल जेलमध्ये आणि सगळं किल्लेदार कुटुंब दुःखामध्ये. एका दगडात तुझे दोन पक्षी मरतायत ना रे, ती प्रतिमा पण राहणार नाही आणि ती प्रियाच्या पण डोक्याला कटकट राहणार नाही आणि सगळी प्रॉपर्टी तुझ्या हाताशी येईल. आणि हे ऐकून मात्र आता नागराज खूप खुश होतो आणि त्याला हा प्लॅन प्रचंड आवडतो. दुसरीकडे मात्र सुभेदारांच्या घरी प्रिया आणि प्रतिमा आलेली असतात आणि त्यांना बघून सगळेजण खूप खुश होतात. प्रिया मात्र इकडे पूर्ण आजीला जाऊन मिठी मारते, मात्र पूर्ण आजी काहीच प्रतिउत्तर देत नाही. तेव्हा प्रियाला प्रिया म्हणते, कशी आहे पूर्ण आजी तू? तर तेव्हा ती म्हणते, परवा इतकीच आहे, आणि असं म्हणून तिला एकदम शांततेत उत्तर देते. तर तेवढ्यात मात्र प्रिया मनाशी म्हणते की आता मधुभाऊंशी पण गोड गोड बोलायला पाहिजे, इथं आलो आहे तर. म्हणून ती म्हणते, मग मधुभाऊ कसं चाललं आहे? तेव्हा ते सुद्धा तिला इग्नोर करतात. साऊ बाळा जरा पाहुण्यांचं चहा पाण्याचं बघ. आणि हे बघून मात्र आता प्रतिमाचा पण चेहरा पडतो आणि त्या दोघींना सुद्धा वाईट वाटतं की आपल्याशी कोणीच बोलत नाही. इकडे मात्र अस्मिता आणि प्रिया साईडला जाऊन बसतात आणि तेव्हा आता चहा पाण्याची सोय करायला तिथे सायली जाते. त्यानंतर आता गप्पा मारत असताना अस्मिता मात्र तिच्या नवऱ्याचे रोमॅन्टिक किस्से सांगू लागते आणि तिथे तेवढ्यातच ती सांगते की त्यांनी मला गिफ्ट दिले होते आणि एवढ्या गिफ्टमध्ये त्यांनी मला एक गिफ्ट चूज करायला लावलं होतं, तेव्हा मात्र त्याच्यामध्ये एक हार्ट शेपचं गिफ्ट होतं आणि ते मला आवडलं. त्याला मी हात लावताच आमचा प्रेमाचा जो काही प्रवास होता तो सुरू झाला आणि आमच्यातलं प्रेम वाढलं. हे मात्र तिथं उभी असलेली सायली ऐकते आणि तिलाही मनामध्ये एक कल्पना सुचते. तेव्हा आता अस्मिता म्हणते, कॉफी आणली आहे ना, मग ठेव ना इथं, किती वेळ आता उभी राहून ती आमच्याकडे बघत बसणार आहे. तेव्हा सायली ती कॉफी ठेवते आणि तिथून निघून जाते आणि इकडे दोघीजणी हसतात. त्यानंतर सायलीच्या मनात कल्पना येते की मी ह्यांच्यासाठी बिस्किट बनवते आणि त्यातले बिस्किटं हार्ट शेपवाले बनवते. जर यांनी हार्ट शेपवालं बिस्किट उचललं तर मी समजून जाईन की ह्यांचं माझ्यावर प्रेम आहे. तर तेव्हा ती पुन्हा बिस्किटं बनवायला घेते. प्रतिमा म्हणते, काय गं, मी तुला भेटायला आले आहे आणि तू मात्र आपली किचनमध्ये, मी तुला मदतीला येऊ का ते तरी सांग मला. तर तेव्हा त्या दोघीही तिकडं त्यांच्याकडं लक्ष असतात आणि त्यांचं बोलणं ऐकत असतात. इकडे पूर्ण आजी पण म्हणते, काय गं तुझं काय चाललं आहे? तेव्हा ती सांगू लागते, काय नाही, तुमच्यासाठी बिस्किटं बनवते आहे. तर पुढे ते म्हणतात, हो का, बिस्किटं बनवते आहे. तर मग आता पूर्ण आजी म्हणते, हो बरोबर आहे, तुला येतात का बिस्किटं असं मधुकरराव विचारतात. तेव्हा ती म्हणते, हो मला आईंनी शिकवले आहे. तर पूर्ण आजी म्हणते, हा पण ह्यावेळेस मला थोडी जास्त दे हं, कल्पना असताना मला एकच देते. तर तेव्हा आता सायली म्हणते, हो भरपूर मिळणार आहे यावेळेस तुम्हाला बिस्किटं, कारण मी तुमच्यासाठी बिना साखरेची करणार आहे. हे ऐकून मात्र पूर्ण आजीचं तोंड पडतं. त्यानंतर ती म्हणते की प्रतिमा तूच आता समजाव. तेव्हा मात्र प्रतिमा म्हणते, तुमच्या दोघांच्या बाबतीत सायलीचा जो काही निर्णय आहे त्यामध्ये काय मला घेऊ नका, कारण तिचा निर्णय अगदी योग्य आहे. म्हणून सगळेजण हसू लागतात. तर आता एवढे बिस्किटं तू कशी करणार? तर मात्र पूर्ण आजी म्हणते, अहो ती एकदम भिंगरी आहे, अशी गोल गोल फिरेल आणि एक किलो बिस्किटं तयार करेल. तर मात्र विमल म्हणते, हो बघा ना, आणि एवढं करताना मलाही मदतीला घेत नाही, मलाही किचनच्या बाहेर काढतात आणि साफसफाईचं काम करायला लावतात. इकडे पुन्हा विमल म्हणते, मी करू का सायलीताई मदत? तर तेव्हा ती पुन्हा म्हणते, नाही नको. आणि पुन्हा ती विमल म्हणते, बघा हे बघा हे असं आहे. त्यानंतर दोघीही तिच्याकडे बघून हसू लागतात. इकडे मात्र अस्मिता आणि प्रिया विचार करते, काय चाललं आहे हिचं काय माहिती, जाऊन बघूया. इकडे आता सायली मात्र आपली हार्टशेपची बिस्किटं करायच्या आनंदामध्ये असते आणि तिला असं वाटतं की आता अर्जुनला ही बिस्किटं दाखवल्यावर आमच्या मनातलं जे काही प्रेम आहे ते बाहेर येईल असं तिचा समज असतो. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि प्रियाचं बारीक लक्ष असतं आणि अर्जुन मात्र प्रतिमा आत्याशी छान बोलतो. त्यानंतर त्या दोघांना जायचं असतं, परंतु आता कसं जायचं, प्रतिमा आत्याला चांगलं वाटणार नाही असं विचार करतात. परंतु ते दोघं उत्तर देतात, आत्या जरा महत्त्वाच्या केसचं काम आहे त्यामुळे आम्ही जातो, जरा घाई आहे नाही तर बसलो असतो. तर आत्या म्हणते, हो ठीक आहे, काही हरकत नाही. तेवढ्यात सायली तिथे येते आणि सगळ्यांना चहा देते आणि बिस्किटं पण देते. तेव्हा मात्र त्यांना सांगते की हे बघा पूर्ण आजी, तुमच्यासाठी ही वेगळी बिस्किटं आहे बरं का, ही एवढी सगळी खाऊ शकता तुम्ही. तर तेव्हा पूर्ण आजी म्हणते पण त्यातलं एक बिस्किट दे ना मला. तर सायली म्हणते अजिबात मिळणार नाही बरं का. आता मात्र सगळेजण हसू लागतात. मधुभाऊ म्हणतात पूर्णा मॅडम तुमचा प्लॅन अगदी छान होता पण काय उपयोग झाला नाही हो, असं म्हटल्यावर सगळेजण अजूनच हसू लागतात. तेव्हा सायली अर्जुनकडे बिस्किटाची प्लेट पुढे करते आणि अर्जुन मात्र बिस्किटांकडे लक्ष देत नाही, पण घाईत असतो म्हणून दुसरंच बिस्किट उचलतो. तेव्हा सायली पुन्हा एकदा प्लेट पुढे करते, घ्या ना अजून एक घ्या असं म्हणत अर्जुनला अगदीच घाई असते त्यामुळे पुन्हा तो दुसरंच बिस्किट उचलतो आणि हे बघून सायली मात्र नाराज होते. आणि आता प्रियाच्या मनात पुन्हा संशय निर्माण होतो की नक्कीच हिचं काहीतरी वेगळंच चालू आहे, कारण ही काहीतरी वेगळं करायला गेली होती आणि आता चेहरा पाडून बसली आहे. दुसरीकडे मात्र आता अर्जुन कशातरी अक्षरामध्ये I love you असं लिहितो आणि हे बघून चैतन्य म्हणतो काय रे बाबा, हे असलं I love you लिहिलं आहे ते तर एखाद्या मेडिकलवाल्यालाच समजेल, असलं घाणेरडं अक्षर घेऊन जर तू सायली वहिनींसमोर गेलात तर त्यांना तर काय कळेल असं मला वाटत नाही बाबा. तर तेव्हा मात्र तो म्हणतो अरे काय करू, माझा खूप हात थरथरत आहे, काय लिहावं ना तेच कळत नाही. तेव्हा तो म्हणू लागतो अरे काय थरथरतो आहे, कोर्टामध्ये तर तुझ्या पुढे अगदी मोठे मोठे गुन्हेगार असे थरथरतात आणि इथे मात्र तुझा हात लिहिताना थरथरतोय का? तर तेव्हा त्याला पुन्हा टेन्शन येतं, अरे खरंच हात थरथरतो आहे. आणि तेव्हा मात्र तो म्हणतो नाही तूच लिही, लेटर लिही, लवकर लिही. तर मग तो म्हणतो एक काम कर ना, तू लिही बरं हे लव्ह लेटर माझ्यासाठी. तर मात्र आता चैतन्य अजून ओरडतो, तो म्हणतो तू काय डोक्यावर पडलाय का रे, लव्ह लेटर तुझं आणि मी कशाला लिहायचं, ते तूच लिहायचं आहे. तेव्हा आता किती प्रयत्न करून अर्जुन ते लव्ह लेटर लिहितो. तेव्हा चैतन्य म्हणतो आता ही झाली ट्रायल, आता खरं ओरिजिनल लेटर लिहायला घेऊ. आता मात्र अर्जुन म्हणतो पुन्हा लिहायचं आहे आणि असं म्हटल्यावर त्याला अजून टेन्शन येतं, पण तरीही तो लिहितो आणि लिहिताना म्हणतो आता कळेल मला की खरंच मिसेस सायली माझ्यावर प्रेम करतात का. पुढील भागात आपण बघणार आहोत की ते लेटर घेऊन मात्र आता सायलीपर्यंत कसं पोहोचायचं ह्याचा मार्ग दोघं जण शोधत असतात आणि किचनमध्ये जाऊन कपच्या खाली मात्र ते लेटर ते लपून ठेवतात. त्यानंतर आता सायली घरात काम करताना तो कप उचलते तेव्हा तिचं लक्ष त्या लेटरकडे जातं आणि आता चैतन्य आणि अर्जुनचं लक्ष सायलीकडेच असतं. सायली मात्र ते लेटर वाचू लागते आणि वाचताना आता तिच्या चेहऱ्यावर काय येतं हे मात्र ते दोघांना बघायचं असतं, म्हणून ते बारीक लक्ष देऊन असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.